उष्णकटिबंधातील सोलापूर शहरामध्ये थंडीची हुडहुडी गेल्या काही दिवसांपासून वाढलेली दिसत आहे. मध्यंतरी वातावरणात अचानक बदल झाल्याने अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. अवकाळी पावसानंतर थंडीच्या प्रमाणात वाढ होऊन तापमानात घट झालेली दिसून आली. दरम्यान नोव्हेंबर डिसेंबरमध्ये थंडीचा कडाका वाढत असतो. यावर्षी देखील थंडीच्या प्रमाणात वाढ झाल्याने सोलापूर शहरवासियांनी थंडीपासून आपल्या शरीराचे संरक्षण व्हावे यासाठी उबदार कपड्यांचा आधार घेतल्याचे दिसून आले. सकाळी सकाळी शाळेला तसेच महाविद्यालयाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्वेटर, कानटोपी आणि जॅकेट परिधान केल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे ऑफिसला जाणाऱ्या नागरिकांनी देखील स्वेटर परिधान करत चेहऱ्याला मफलर घातल्याचे दिसून आले. सकाळी शाळा, कॉलेज आणि कामानिमित्त बाहेर पडल्यानंतर थंड वारा शरीराला झोंबत असल्याने या थंड वाऱ्यापासून आजारी पडू नये यासाठी नागरिक काळजी घेताना दिसत आहे.